ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आवळे कुटुंबियांचे केले सात्वन. ख्रिस्तवादी श्रीमती भारती किसनराव आवळे यांचे चार चार दोन हजार पंचवीस रोजी आकस्मिक निधन झाले. त्यामुळे माजी आमदार राजू आवळे, माजी नगरसेवक अब्राहम आवळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. याकरिता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आवळे कुटुंबियांची भेट घेऊन आवळे कुटुंबियांचे सात्वन केले. यावेळी उत्तमदादा कांबळे, प्राध्यापक शहाजी कांबळे, श्रीनिवास कांबळे, दीपक भोसले, अभिमन्यू कुरणे, भैया कांबळे, मिरज मातंग समाजाचे संघटनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप बिरंजे, सचिव उमेश आवळे, उपाध्यक्ष सागर बिरंजे, सल्लागार खंडू भोरे, सामाजिक कार्यकर्ते नंदू कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेबांनी आज शिरोळ तालुका आणि कोल्हापूर जिल्ह्यातील आमच्या मातंग समाजाचे आधारस्तंभ आदरणीय राजीव आवळे साहेब यांच्या मातोश्रींचं दुःख निधन झाल्याबद्दल त्यांच्या घरी सांत्वनाची भेट देण्यासाठी आज रामदासजी आठवले साहेब इथे आले होते. या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण समाजातील संपूर्ण बहुजन समाजातील लोक इथे उपस्थित होते. आठवले साहेबांनी त्यांच्या घराचं कुटुंबाचं सांत्वन केलं, त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी सहभागी आहे असे त्यांनी इथं नोंद केली. आज आठवले साहेब प्रत्येक सुखादुखात आणि सगळ्यांच्या सुखादुखात जाणारा एक मोठा नेता आम्हाला इथं लाभला, त्याबद्दल आमच्या मनामध्ये समाधान त्यांच्याबद्दल होतं.